नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी बेसन चपाती बनवणार आहे. त्यासाठी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, एक चमचाभर ओवा टाकला ह्यात, अर्धा चमचा हळद टाकले, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, एक अर्धा चमचा लाल चटणी टाकली, थोडीशी कोथिंबीर घेतली, एक अर्धा कांदा बारीक चिरून घेतलाय, थोडंसं गाजर आणि एक अर्धा टमाटर घेतलेलं आहे. अगोदर बेसन तिंबून घेते, थोडंसं पाणी ओतून. तर बघा छान असं बेसन मी तिंबून घेतलेलं आहे. हे ते कांदा, टमाटा आणि गाजर, कोथिंबीर हे सगळं टाकून घेते. अजून तुम्हाला ह्यात जर कुठल्या भाज्या टाकायच्या असतील तर तुम्ही टाकू शकता. ते छान असं मिक्स करायचं आहे आपल्याला. तर बघा असं मी बेसन तिंबून घेतलंय, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. हे साईडला ठेवते, तोपर्यंत आपल्याला चपाती लाटून घ्यायची. छान असं कणिक तिंबून एक अर्धा तास भिजत ठेवलेली आहे. जसं आपण रोजची चपाती लाटतो त्याचप्रमाणे ही पण चपाती लाटून घ्यायची. तर बघा छान अशी मी चपाती लाटून घेतलेली आहे. आपण ह्याला तव्यावर टाकून घेऊया. तर ह्याला दोन्ही साईडनं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर छान असं मी एक साईड भाजले. आता हे साईड खालची भाजली जाते, तोपर्यंत वरच्या साईडला मी सगळं मिश्रण जे केलेलं आहे आपण ते टाकून घेते. तर बघा ह्या बी साईडनं थोडंसं तेल लावून पलटी करून घेते. साईडनं थोडंसं तेल ओतून घेतलेलं. एक दोन मिनिटासाठी असंच ठेवते, म्हणजे भाजलं जाते. तर बघा दोन्ही साईडनं छान असं भाजले. ही पण साईड छान अशी भाजलेली आहे. चपाती भाजूनच मिश्रण टाकलेलं आहे, म्हणजे कच्चं राहणार नाही त्यासाठी. तर आता ह्याला एका ताटामध्ये मी काढून घेते. ह्याचा जर रोल जरी बनवायचा असेल तर रोल पण बनवायला येते. तर बघा अशी चपाती तुम्ही पण बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.